अतिवृष्टी आणि पूर यामुळे शेतकऱ्यांचं फार मोठे नुकसान झाले. पिके वाहून गेली, जमीन खरडून गेली आणि घरे पाण्याखाली गेली.
ही योजना प्रति हेक्टरी दहा हजार रुपयांपर्यंत मर्यादित आहे, कमाल तीन हेक्टरसाठी. म्हणजे तुम्हाला एकूण तीस हजार रुपये मिळतील.
नमस्कार मित्रांनो, Digital Knowledge चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आजची शेतकरी बांधवांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट.
महाराष्ट्रात जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत अनेक जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पूर यामुळे भयंकर आपत्ती घडली. यामुळे शेतकऱ्यांचे शेतीपिकांचे मोठे नुकसान झाले. पिके खराब झाली, शेतजमीन खरडली गेली, पशुधनाला हानी पोहोचली, घरांचे नुकसान झाले आणि वैयक्तिक व सार्वजनिक मालमत्ता बुडाली. राज्यातील बहुतांश भाग प्रभावित झाले, विशेषतः विदर्भ आणि मराठवाडा. राष्ट्रीय नैसर्गिक आपत्ती प्राधिकरणाच्या निकषांनुसार या बाधित शेतकऱ्यांना तातडीची मदत देण्याची गरज भासली. यापूर्वी दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या जी आरनुसार सी एल एस दोन हजार पंचवीस प्रक्रम तीनशे पासष्ट म तीन प्रति हेक्टर दहा हजार रुपये म्हणजेच तीन हेक्टर मर्यादेत विशेष मदत पॅकेजची घोषणा झाली होती. आता हा निधी वितरणासाठी मंजुरी मिळाली आहे. मुख्य तरतुदी: कोणत्या शेतकऱ्यांना किती मदत? हा जी आर नागपूर आणि अमरावती विभागातील सात जिल्ह्यांसाठी आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली म्हणजे नागपूर विभाग आणि अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम म्हणजे अमरावती विभाग येथील अतिवृष्टी पूरबाधित शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामासाठी, जसे की गहू, हरभरा इत्यादी बीजन, खते आणि इतर अनुषंगिक बाबींसाठी विशेष मदत मिळेल. मदत रक्कम प्रति हेक्टर दहा हजार रुपये, अक्षरी दहा हजार रुपये. ही मर्यादा तीन हेक्टरांपर्यंत आहे, म्हणजे कमाल तीस हजार रुपये प्रति शेतकरी. एकूण निधी बावीसशे बासष्ट कोटी त्रेचाळीस लाख एकोणचाळीस हजार रुपये फक्त. यापैकी नागपूर विभागासाठी दोनशे सत्तावीस कोटी आणि अमरावती विभागासाठी दोन हजार चौतीस कोटी खर्च होणार आहे. लाभार्थी एकूण तेवीस पॉईंट त्र्याऐंशी लाख शेतकरी. उदाहरणार्थ, यवतमाळमध्ये पाच पॉईंट तेवीस लाख शेतकरी आणि अकोल्यामध्ये तीन पॉईंट छप्पन्न लाख शेतकरी लाभ घेतील. बाधित क्षेत्र एकूण बावीस पॉईंट बासष्ट हेक्टर आहे. वितरण प्रक्रिया, मदत कशी मिळेल? पद्धत डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डीबीटीद्वारे थेट बँक खात्यात जमा होईल. लाभार्थ्यांची यादी जिल्हाधिकारी कार्यालयांकडून तयार होईल आणि डीबीटी पोर्टलवर अपलोड करून मान्यता मिळेल. वेळ तात्काळ वितरण, जेणेकरून रब्बी हंगाम सुरू होण्यापूर्वी शेतकरी बीजन घेऊ शकतील.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या Digital Knowledge YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन सूचना आणि व्हिडिओ तुम्हाला मिळत जाईल.